पाणी लय भरपूर आहे आपल्या विहिरीला. पण हा, पाणी देऊ देऊ म्हणलं उसाला तुरा आणले तुम्ही, काय करायचं आता?
हाय राव. अरे सगळं ओलं गावात पाणी प्यायला म्हणून पाणी नाही राव बाबा. लोकांनी दारूच्या बाटलीत ओतायला पाणी नाही, हे तर राव वरनं व्हायला लागले.
मग पाणी भरपूर आहे, पाणी देऊ देऊ म्हणलं की तुरा आले ते, काय करायचं मग?
घालवायचा बिलवायचा कवा त्याला?
घालवायचं की, पण कसं करायचं, टोळीच येईना गेली या.
ए यार उरका गेला का, ट्रॅक्टर यायला लागलाय भरायला, उरका लवकर.
पाटील, आता तुम्ही टोळी केली, हा आता तुम्ही रानात असं ऊस तोडीला जर थांबणार म्हटल्यावर मग ठराव घ्यायला मला आता इथंच यावं लागेल का?
हा.
आता भाऊसाहेब तुम्ही ऊसाचा बी ठराव घेता का आता त्यात?
भाऊसाहेब कसं आहे माहिती का, हे आपण नवीन चालू केलं.
हा.
काय माहिती का, आपण टोळी कशासाठी केली माहिती का, आपल्या गावातला सगळ्यात जो ऊस आहे ते आपली स्वतःची टोळी असल्यामुळं पाहिजे तिथं तोड करून आपल्याला ती ऊस न्यायला येतो. आणि ज्या कारखान्याला जास्त भाव आहे का त्या कारखान्याला आपल्याला ऊस घाला येतोय.
बरोबर आहे.
म्हणून मी टोळी केली, कळलं का? हा.
पाटलानं टोळी केली बराबर आहे, आबासाहेबांनी बी टोळी केली. या मायलावर जवळ मी काय म्हणतो, ह्यांच्या माग जर उद्या गावातलं सगळं शेतकरी आलं तर तुम्हाला मतदान कोण करणार?
मग करायचं काय, तर मग मी रंग्याला आणि नाम्याला दोघाला सांगितलं उद्याच्या उद्या जायचं आणि टोळीच घेऊन यायची.
पण भाऊजी तुम्हाला जमेल का हे करायला? कधी रानातली पाटी इकडचं तिकडे केली नाही, नुसतं गावातलं इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं केलं.
कम्प्लेट आपल्याला सगळं जुळतं, इकडचं बी तिकडचं बी. टोळीवर मुकदम म्हणून जाईन मी, मुकदम.
तुला काय माहिती त्यांना काय येतंय काय नाही, त्यांना सगळं जमतं.
बाई तुझाच नवरा आता तुलाच माहिती काय काय जमतं ते, आम्हाला काय माहिती.
सरपंच मला पाईप जोडायचा सांगा, ऊस तोडायचा नाही.
होय सरपंच, आम्ही ग्रामपंचायतची कामं करायची, ऊस तोडायलाच यायचं. हे बघताय का हात, एवढं सोन्यासारखं हात आणि कोयता ह्याच्यात.
अरे का रे, तुला हा गुंडाळाली येतंय, फोडायला येत नाही. मटका लावा लावी येत होती का मटका? ऐ आवाज नाही करायचा, ये म्हणलं की यायचं. मला काढायला बी येते ती आणि हा लावायला बी येते ती ग्रामपंचायतीत दुसरी. कळलं का? नीट यायचं. हा सांगून ठेवलंय. वाळवाळा केला की कम्प्लेट.
मुकदम, टोळी यायला पाहिजे उद्या 7ला, नाहीतर असं होऊ नये टांगा पलटी गोड फरार.
गंग्यानं काम मात्र एक नंबर केलं बरं का, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी.
तुम्ही आम्हाला ग्रामपंचायत मध्ये कामाला लावलंय का ऊस तोडायला लावलंय?
कोण सांगितलं तुम्हाला ऊस तोडायला?
ह्या सरपंच जर का ही झालंय का हो डोकं पिक? हा, अहो दरवेळेस बरं का प्रत्येक गोष्टी ही रसच करते. हो का, आता मी टोळी केली, हा आबानं टोळी केली, हा पण ह्यानं टोळी करायची काय गरज आहे का? हा?